कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ नियुक्ती, कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ नियुक्ती, कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ नियुक्ती. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. अरे
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदाना इथे आणि आपण इथं पाहतोय की अ, नियुक्ती या संदर्भात इथे आंदोलन सुरू आहे. तर आपल्यासोबत अ, अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की काय आहेत त्यांच्या मागण्या आणि काय आहे कारण आणि एकूण किती जण अ, ते जे कृषी अधिकारी आहेत इथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. तर सर, काय सांगणार, काय आहेत मागण्या आणि त एवढा त सरकार अजूनपर्यंत त का तुम्हाला प्रलंबित ठेवले तुमचे प्रश्न?
मॅडम, आम्ही महाराष्ट्र कृषी सेवा दोन हजार एकवीस या परीक्षेतून पास झालेले सगळे कृषी अधिकारी आहोत. टोटल दोनशे तीन कृषी अधिकाऱ्यांची शिफारस महारा एम पी एस सीने महाराष्ट्र शासनाला दोन हजार तेवीसमध्ये एकवीस जुलै दोन हजार तेवीसला शिफारस केली. सध्या पंधरा महिने होऊनसुद्धा आम्हाला नियुक्ती देण्यात आलेली नाही. आम्ही फेब्रुवारीमध्ये आझाद मैदानालाच या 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 अगोदर आंदोलनाला बसलो होतो, तर त्यामुळे आम्हाला एक मार्चला नियुक्ती देण्यात आली होती एकशे एकवीस अधिकाऱ्यांना, पण तीच चार मार्चला लगेच नियुक्ती रद्द करण्यात आली आणि आम्हाला कारण देण्यात आलं होते की तुमचं न्याय प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, काही विद्यार्थ्यांनी तुमच्या अभ्यासक्रमावर आरो आक्षेप घेतले आहेत, त्यांनी याचिका टाकली आहे. तर ते आम्ही लक्षात घेऊन न्यायालयीन लढाई लढली सगळे विद्यार्थ्यांनी मिळून आणि ती न्यायालयीन लढाई आम्ही तीन ऑक्टोबरला जिंकली. न्यायालयाने सगळ्या याचिका फेटाळून लावल्या आणि तीन तारखेला तीन ऑक्टोबरला न्यायालयाने याचिका फेटाळल्यानंतर आम्ही महाराष्ट्र शासनाकडे गेलो, आम्हाला नियुक्त्या द्या म्हणून. तर आता दोन दिवस झाले तरी पण ते आम्हाला नियुक्त्या देऊन राहिलेल्या नाहीत. तर आमची हीच मागणी आहे महाराष्ट्र शासनाला की आम्हाला सर्व कृषी अधिकाऱ्यांना दोनशे तीन कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ नियुक्ती लगेच आजच्या आज त्यांनी नियुक्ती आम्हाला द्यावं, नाहीतर आम्हाला जे आता आम्ही धरणे आंदोलन करत आहोत त्या ते आंदोलन आम्हाला पुन्हा तीव्र करावे लागेल.
या संदर्भात अ, कोणाशी बोलणं झालंय का सकारात्मक?
याबद्दल आम्ही कृषी विभागाशी चर्चा केली काल काल मंत्रालयामध्ये जाऊन, तर ते आम्ही ब बघितलं तर आमच्या नियुक्तीकडे त्यांचं तेवढं लक्ष नाही, ते फक्त थोडे चालढकल करतायत, पुढे पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतायत. आम्हाला आम आमची सगळ्यांची एकच विनंती आहे कृषी विभागाला की आम्हाला अगोदरच पंधरा महिने झालेले आहेत, आमच्यावर खूप आर्थिक आणि मानसिक ताण झालेला आहे, सगळं गोष्टी आम्ही फेस केलेल्या आहेत. आता परत पुन्हा वेळ न जाता, कारण की आचारसंहिता लागणार आहे, जर आचारसंहितेमध्ये आम्ही अडकलो तर परत तीन चार महिने आम्हाला नियुक्ती मिळणार नाही. त्यामुळे आम्ही कृषी विभागाला आम्हाला हीच मागणी आहे की लवकरात लवकर आजच्या आज किंवा उद्यापर्यंत आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्या द्यावी आणि आम्हाला आमचं आम्हा आमचं आम्हाला सगळ्यांना न्याय द्यावा.
एकूण अ, किती जण आहेत आणि महाराष्ट्रभरातून किती लोक कुठून कुठून आलेले काय सांगा?
हां, तो ह्या महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेमध्ये टोटल दोनशे तीन विद्यार्थी होते. दोनशे तीन विद्यार्थ्यांचं महाराष्ट्र कृषी एम पी एस सीने शासनाला शिफारस केली. तर आज आम्ही आंदोलनाला स संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले विद्यार्थी आहोत. मी स्वतः गडचिरोली जिल्ह्याचा विद्यार्थी आहे, काही चंद्रपूर जिल्ह्याचे आहेत, काही नगर जिल्ह्याचे आहेत, काही कोकणातले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून इथं आलेले विद्यार्थी आहेत. विद्यार्थी आहोत आम्ही, विद्यार्थिनी आहोत, सगळेच इथं पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. तर आमचं तेच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती देण्यात यावी.
मॅडम, अ, एवढा दिवस तुमची ही जी नियुक्ती आहे ती प्रलंबित आहे, अ, सरकार अजूनपर्यंत नियुक्ती देत नाहीये, तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल, काय सांगाल?
कारण तर त्यांनी आम्हाला देताना असं सांगितलं होतं की तुमच्यावरती कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे सिलेबसवरती, तेच प्रलंबित ठेवण्याचं कारण होतं. परंतु आता ही याचिका आहे ती सुद्धा निकाली निघालेली आहे. माननीय कृषी मंत्र्यांनी सुद्धा त्यावरती ट्विट केलेलं आहे की लवकरात लवकर या अधिकाऱ्यांना नियुक्ती करण्यासाठी कृषी विभागाला निर्देश दिलेले आहेत. मात्र त्याचं कुठे आम्हाला अंमलबजावणी झालेली पाहायला मिळत नाहीये. आमची एकमेव इच्छा आहे की म्हणजे आमचा हा जो अट्टहास आहे तो कशासाठी, तर आमचा पंधरा महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या नियुक्तीसाठीच आहे. आणि आम्ही सर्व परीक्षा पास करून इथंपर्यंत आलेलो आहोत आणि कोणत्याही साधीसुधी परीक्षा नाही आहे, तर राज्य लोकसेवा आयोगाची सन्माननीय परीक्षा जी असते ती मोठी परीक्षा, तिच्या सगळ्या चाचण्या पार करून इथंपर्यंत आलेलो आहोत. आमची मागणी एकच आहे त्यामुळे की लवकरात लवकर आम्हा सर्वांना न्याय मिळावा आणि आमच्या हक्काची नियुक्ती मिळावी.
सांगाल की आता जे तुम्ही आंदोलनासाठी बसलेला आहात तर तुम्हाला वाटतंय तुमच्या मागण्या पूर्ण होतील का, काय वाटतंय?
अ, पूर्ण होतील असं वाटतंय, म्हणजे आश्वासन तर दिलेलं आहे, फक्त लवकरात लवकर ती मागणी पूर्ण व्हावी एवढी इच्छा आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आझाद मैदानामध्ये आपण अ, जे एम पी एस सी मार्फत अ, शिफारस झालेल्या कृषी सेवा परीक्षा दोन हजार एकवीस मधील दोनशे तीस विद्यार्थ्यांची नियुक्ती मिळाली आणि त्याच्यानंतर त्यांची त- परीक्षा झाली, हे सगळे विद्यार्थी पास झाले तरीसुद्धा अजूनपर्यंत त्यांची नियुक्ती झालेली नाही आहे. त्या संदर्भात आझाद मैदानामध्ये अ, हे जे सगळे त- तरुण तरुणी आहेत हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी त्यांचा असा प्रश्न आहे प्रशासनाला की सगळ्या जर गोष्टी पास होतात तर याचं कारण काय, यांना अद्याप कळालेलं नाही आहे. त्यामुळे यांचं अ, जो सरकारवर अ, जे तरुण आहेत ते कुठेतरी नाराज आहेत. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.